नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा ना आपण आपल्या कोकणात म्हणजे आपल्या गावी आलेलो आणि ना आता रात्रीचे वाजलेत 11. तर आहे ना अचानकमध्ये ना आपला रुपेश आहे, सोबतच ना मुंबईवरून विराज आला, विपुलसुद्धा आला. तर आहे ना आपल्या ना प्लॅनिंग ठरलं की आपण आहे ना मासे पकडण्यासाठी रात्रीचे जाणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण कोकणामध्ये ना आपण कांडाल किंवा जो आपला झिला आपण बोलतो त्याच्याने ना मासे कसे पकडतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो आपण आपला सर्व सामान आहे ना पिशवीमध्ये टाकतो आहे. बघू शकता ही कांडाळ आहे, हे आपण आता पिशवीमध्ये घेतलेली आहे. सोबतच तो छोटावाला आहे ना हातपाक टाईपचा आहे तो सुद्धा घेतलेला आहे. या साईडला इकडे ही मच्छरदाणी आहे आणि त्याच्यासोबतच हा इकडे बघू शकता हा एक आहे ना आपण म्हणजे पाण्यामध्ये जे सूर्य मिळतात ना तो मारण्यासाठी आपण हा लोखंडाच्या शिगेपासून बनवलेला आहे, तो घेतलेला आहे. तर हा सुद्धा आपण घेऊन जाणार आहोत. तर आहे ना आपल्याला ना धरणावरती जाण्याच्या आधीच आहे ना आपल्या इकडे खाली एक ना कासरवाडी आहे. तर इकडे आहे ना आपल्याला आपली एक दुसरी कांडाल आहे, ती सुद्धा आपल्याला कलेक्ट करायची आहे. तर आपण आता ती सुद्धा कलेक्ट करायला जाणार आहोत. तर मित्रांनो आपल्याला ना आपली दुसरी कांडाल आहे ना ती सुद्धा भेटली आहे. बघू शकता रुपेशच्या हातामध्ये ती दुसरी कांडाल आहे आणि एक आपली कांडाल आहे ना आपण घरून आणली आहे, ती विराजच्या हातामध्ये आहे इकडे. तर आता आपण आहे ना आपण 2च मिनिटात आपण आपल्या धरणावरती पोहोचणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट ना धरणाच्या इकडे भेटूया.
हे भाव इकडे हे टाक.
काय?
हे बघ इथे इथे भावाच्या साईडला हे टाक तू.
चल चल.
तर मित्रांनो आता ना आपण आपल्या जो लावलं होतं ना त्याच्यामध्ये आपल्याला आहेत ना हे दोन आहेत ना पांढरा मासा मिळाले आहेत बोलतात. बघू शकता हे वाले आहेत एकदम, बघू शकता स्किन सुद्धा आहे ना यांची एकदम अशी चांदीसारखी आहे, चमचमते आहे.
साईज पण एकदम परफेक्ट आहे.
आणि हे आपल्या दोन लागले आहेत, एक मीडियम साईजचा एक मोठ्या साईजचा आहे थोडा. हे बघू शकता आपण. तर आता आपण आहे ना पिशवीत टाकूया. पुन्हा आपल्याला इथे आपण या पाटाला आपला झिला लावला होता त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा हे दोन मासे भेटलेले आहेत. तर ना सगळ्या एकूण ना आपण टोटल किती मासे पकडणार आहोत ते घरी गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतीलच. हे बघू शकता आपल्या हातामध्ये दोन मासे आहेत. तर हे सुद्धा आपण थैलीमध्ये टाकूया.
यांनी एक पकडलेला आहे. इथं पाणी पण लय खोल असल्यामुळे जरा आपला पुढे जाता येत नाही. मासा पकडलाय हा बघा, पाहू शकता साईज बघा. थांबा जरा, आपण इथे जरा कोऑपरेट करूया माणसांना पण. हा बघा परत एक काढलाय ना, हाताने पकडला, हाताने मासा, हाताने मासा पकडला हा बघा.
दाखव.
हाताने पकडलाय आपला कोकणकर स्वप्नील.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे वरती घेऊन दे ना, वरती घेऊ दे, वरती घेऊ दे
हातात काय मावं नाही ना.
यांना, वरती घेऊ दे का?
मित्रांनो, तुम्हाला मासे दिसतायत ना दिसतायत बघा,
वरती मारू नको, वरती मारू नको, वरती मारू नको,
खूप मोठा आहे पण
नको मारू, वरती सांगतोय, वरती घेऊ देत ना, थांब जरा, थांब तू.
हे बघ
ते दगडा लावूया का?
बावडा, उचल ना लगेच, उचल.
दगड लावूया का?
माशाने जम घेतले, जोरात जम घेतले. त्या पाटाला आम्ही फिरतोय,
तिकडे चला,
पण ह्या पाटाचे आता
धरणाच्याकडे चला. बस, काय नाही, चल.
झालंय.
काय नाही.
पण आपला रुपयाचा बोलला इथं काय काय भेटत नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही, चल.
त्याला एक्सपिरियन्स आहे हो, बाकी काय.
तर आता ना मित्रांनो आपण इथे ना एक आपला जो पाग आणलाय ना आपण, म्हणजे आपला जिल्हा, त्याच्याने ना ही बघू शकता मोठ्या साईजची एक खवल पकडलेली आहे, खवळा मासा आहे, बघू शकता
वरती आपण टाकू. साईडला साईडला
साईज बघू शकतो त्याची.
साईज हो मोठी आहे हो.
आणि ना ही आहेत ना आता ही खवल गाबोलीची असेल, म्हणजे ना इथला आपण ना अंडीवाली जी खवलं असतात ना, म्हणजे आता पिल्लं सोडायला येतात अंडी वगैरे, ते साईजचा हा मासा आहे. तर याला सुद्धा आपण आता पिशवीत टाकून घेऊया.
अच्छा
काय बघू शकता आता, तर याला सुद्धा आपण लवकर कॅच करून घेऊया.
जाळा टाक.
आ बसलाय बसलाय, काही बोला हो.
आणि ना आता आपण आता चेक करतो आपल्या जाळ्यात, आणि भेटला इकडे बघू शकता.
आखे पिशवी जरा पकडा. भेटलाय मासा भेटलाय. तो बघ, तो बघ, दिसतंय का तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून? काही समजत नाही.
हा मग
पाणी पण जरा ढोपारभर आहे.
बघू शकता मित्रांनो, हा सुद्धा आपण पकडलेला आहे.
अरे नक नक मार, नक मार, नाही तर तुला काही नको करू. चला, अशा प्रकारे हातपातच्या माध्यमातून आपण दोन मासे खावल्या पकडल्या.
तू बाहेरून पकड, तू बाहेरून पकड, तू बाहेरून पकड. तर मित्रांनो आता ना आपण आहे ना जी आपली जी नदी आहे जी धरणाला मिळते आहे तिला ना ही आपली कांडाळी आहे, त्यात आपण आहे ना सोडायला चाललो रुपेश सोबत. आणि याला ना आपण बघणार आहोत आपण नंतर किती मासे एकूण मिळणार आहेत ते एका ह्याच्यामध्ये. तर आहे ना आता आपण रुपेश सोबत कांडाळी आपली आहे ना ती नदीमध्ये सोडायला चाललोय. दाखवा ही थोडी पटकन.
द्या.
नदी चाललेत कांडाल टाकायला. थोडं थोडं पाहू किती आपल्याला मासे भेटतील,
दगड घे पहिले.
कारण का पाणी जरा कंबरभर तरी असेल ह्या साईडला. नदी
याला बांधा लागेल.
दगड घे बघा, घे इथं.
हे घे ना, बारकी बांध ना.
घे सोन्या, घेतोय मी बोलतो.
चालू आहे. बोल,
तर आता ना आता मित्रांनो आपली जी आपली कांडाळी आहे ना त्याचा एक टोक आहे ना असा दगडाने घट्ट बांधून घेतोय, कारण म्हणजे ना आपला हा कांडाळीचा टोक आहे ना एक साईडला वरती राहील आणि एक साईडला पाण्यामध्ये तरंगत राहील.
सुटून जाऊ नये. हे केलं पाहिजे. अजून एक सपोर्टला देऊया.
ते याच्यावर ठेवतो ना, ही पकडून ठेवा अशी सीधा.
तर मित्रांनो पुढे पुढे चाललेत,
हात ना.
तिकडे चाललेत हलू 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 कांडा सोडत.
आणि ते काका जरा हे करतात कांडाळीचा जुगाड,
धरून ठेवा धरून ठेवा. तर आता ना मित्रांनो आपली जी 100 फूटची जी कांडाली होती ती आता आपण टाकून झाली होती आणि अगदी 10 ते 15 मिनटं आपण थांबलो होतो आणि आपण पुन्हा एकदा ती कांडाळी आपली गुंडाळायला सुरू केलेली आहे. बघू शकता रुपेश कांडाळी गुंडाळतोय आणि ना आपल्याला कांडाळीला मासेसुद्धा लागलेत खूप सारे. ते एकदा ना आपण आपली जमवून झाली कांडाळी की आपल्याला किती किती मासे भेटलेत ना ते एकसाथ आपण बघणार आहोत.
ते एकसाथ दाखवूया. भेटलेत आपल्याला थोडेफार तरी, पाहू शकता मासा
समोर बघू शकता मित्रांनो कांडाळीला आपल्याला मासा दिसतोय आणि रुपेशच्या हातामध्ये जी कांडाळी आहे ना तिला सुद्धा मासे भेटलेत आपल्याला. थोडी वर सोडा पाहिजे होते आपण.
टाकून झाले. आणि तुम्हाला तिथं पाहू शकता तर दोन तुम्हाला तिथं टॉर्च दिसत आहेत. धरणामध्ये असेच माणसं चालू असतात, पाहू शकता बघा तिथं टॉर्च दिसत आहेत. दिवस म्हणू नका रात्र म्हणू नका, ही अशा बॅटऱ्या, ह्या बॅटऱ्या अशा चालूच. काय बोलतो रुपया आता स्टार्ट आहे.
आले भरपूर आहे.
माशांची पिशवी
बघू शकता मित्रांनो साईज माशाची,
कसं सोनेरी एकदम,
गोड गोड
चांदी बोलतात, नदीमधली चांदी.
चांदी चांदी <laughs>
सिल्वर.
मासे.
अरे बांधले असता सर्व कापून टाकलं असते तुला. मध्ये ना हा सुद्धा एक आपल्याला मासा मिळतो, छोटा साईजचा आहे, बघू शकता पापलेट सारखाच आहे, पण याला आहेत ना वरती जे काटे बघताय ना खूप बेकार वाले आहेत, लागले ना असे हात पूर्णपणे सुन्न पडून जातो आपला. आणि बघू शकता काटे एकदम.
याला काटला बोलतात.
पहिले साईज एवढीच होते ना, पण
आणि याची साईज आहे ना ही एवढीच राहते मित्रांनो, याच्यापेक्षा ही मोठी होत नाही.
हा, काटे लागले ते लागतात.
पण बघू शकता वो पापलेट साईजचा येतो तोच असतो.
पण चविष्ट, पण चविष्ट मासा.
चविष्ट आहे बोलतात, काकाचं बोलतात चविष्ट आहे.
तर मित्रांनो आता आपण आहे ना आता या पुढच्या साईडला आलो, म्हणजे दुसऱ्या लोकेशनवरती आलोय. तर इकडे सुद्धा आपण आता आपली कांडाली सोडायला सुरुवात करणार आहोत.
दोन्ही कांडाला टाकायचे.
आपण आहे ना टोटल दोन ह्या कांडाळ्या आणल्या आहेत. तर आता एक ती रुपेश टाकणार आहे आणि ही सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर चला इथं कोण बसतोय काका, इथं बसून घे.
तर मित्रांनो इथं आता आपली कांडाल सोडून झालेली आहे. तो बघा इथं स्वप्नीलला दिसतोय तुम्हाला, आणि इथं रुपया आता त्यांनी आता कांडाल तर तसं सोडली आहे. तर माशांचा आपण वेट करूया. हे बघा हे बॉल दिसत आहेत
हलायला लागली की समजायचं मासे आले.
असं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ना आपण आपली पूर्णपणे कांडाळी सोडून घेतलेली आहे. आणि हे जे तुम्ही बघताय ना मध्ये मध्ये बॉल, हे फ्लोट्स म्हणून आपण वापरतो. म्हणजे कांडाली आपली आहे ना ती वरच्यावरती तरंगत राहते आणि खालच्या साईडला ना शिसे लावलेले असतात. तर ते आपलं जे खाली शिसे आहेत ना ते पूर्णपणे डुबतात खाली, वजन त्याचा हेवी असल्यामुळे. आणि हे फ्लोट्स बघू शकता आपण पूर्णपणे असे रांगेत लावून घेतलेले आहेत.
ह्याच्यात आहेत ना आता मासेसुद्धा भेटले, त्या पण आहे ना नंतर बाहेर काढू ना त्यावेळेसच दाखवणार आहे. आणि इकडे हा पूर्णपणे धरणसुद्धा बघू शकता आता, पूर्णपणे काळोख आहे. आणि आपण आहे ना चौघजणच फक्त आलो आहे.
टाइम क्या आला टाइम
आणि आता वाजलेत सुद्धा रात्रीचे
12.
1 वाजून 17 मिनटं झाली आहेत. आणि इकडे बघू शकता रुपेश कांडाही सोडतोय आपली. शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो आपण आहे ना रात्री आहे ना मासे पकडायला आपल्या धरणावरती गेलो होतो आणि ना जवळपास आपण आहे ना 4 ते 5 किलो मासे पकडले होते. पण आहे ना सकाळी आपण रात्री लेट झाला, त्याच्यामुळे सकाळी आपल्याला उठायला सुद्धा लेट झाला होता. पण आहे ना आपण घरी आलो ना त्यावेळेस आहे ना रुपेशच्या आईने ना आपले मासे होते ना ते साफ करून ठेवले होते. आणि त्याच्यातच ना त्यातले थोडे मासे आपण विराजला सुद्धा देणार होतो, कारण तो सुद्धा आपल्यासोबत आज मुंबईला रिटर्न येतो आहे. तर विराजसुद्धा त्यातले मासे थोडे घरी घेऊन गेला होता. आणि आता ना जे साफ केलेले मासे आहेत ना, जे आपल्याला कोणकोणते भेटले होते ते तुम्हाला मी दाखवतोय. तर चला आता मासे बघूया आपण.
आला.
तर बघू शकता मित्रांनो आपण हे एवढे मासे आणलेले आहेत आणि याच्यामध्ये आहेत ना हा खवळा मासा आहे. हे बघू शकता गाबोलीसुद्धा या माशाला आहे, खवळा मासा. हा इकडे आपल्याला एक टोल भेटला होता, तो आता इकडे ना साफ केलेला आहे, पण बघू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गाबोली आहे पाहायला मिळते, टोळ खवळा आहे.
जिवंत असताना दाखवायचं.
आणि हा इकडे हा पातका मासा आहे, काय काय ठिकाणी पातका बोलतात, पण आमच्याकडे याला ना पांढरा मासा बोलतात याला. आणि पांढरा मासा सोबतच कानेटसुद्धा बोलतात. आणि हा एक आहे ना एक आमच्याकडे आता म्हणजे 1-2 वर्ष झाली हा आम्हाला धरणामध्ये हा मासा मिळतो.
कमी आहे.
आणि हा आहे ना कालचेरू मासा बोलतात त्याला. एकदम आहे ना याचा चेहरा आहे ना असा पूर्णपणे काळा काळा असतो. आणि हा पाण्यामध्ये ना आपण ज्यावेळेस मारायला जातो ना त्यावेळेस एकदम वेगाने हा पळत जातो. बंदुकीची गोळी जशी सुटते ना त्याप्रमाणे हा मासा जो पाण्यात एकदम स्पीडने निघून जातो. सहजासहजी आपल्याला हा मासा ना मिळत नाहीत. आणि हे इतके सारे आपल्याला मासे मिळाले आहेत, याच्यातून अर्धे मासे विराजसुद्धा घेऊन गेला आहे. हा बघू शकता टोलचा पाठचा साईड आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ ना आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडला असल्यास एक लाईकसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. कारण ना मित्रांनो गावी आल्यानंतर ना अचानकमध्ये आपला माशांचा प्लॅनिंग झाला होता, त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर काही घेता आली नाही आहे. आणि जाताना ना मध्ये मध्ये पाऊससुद्धा येत होता. ज्यावेळेस ना आपण मासेमारीला जातो ना त्यावेळेस पाऊस आला ना तर आपल्याला मासे भेटायचे चान्सेससुद्धा कमी असतात. आणि ना आपण जेवढे पण आपल्याकडे साहित्य होतं ना, म्हणजे कांडाळी असेल, छोटा पाग वगैरे असेल, ते सगळं काही घेऊन गेलो होतो. सुरासुद्धा एक घेऊन गेलो होतो. तर जे काय काय मासे आहेत ना रुपेशने सुऱ्याने मारले आहेत आणि काय काय मासे ना आपण ते छोटा आपला जो पाग दाखवलेला त्याच्याने आपण विराज आणि मी आम्ही दोघांनी ते मासे पकडले होते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.